बऱ्याचदा आपल्याला स्किनवरती, गालावरती, गळ्यावरती छोटे प्रायमरी लिजनचे वेगवेगळे प्रकार दिसून येतात. स्किन टॅग्स, मोल किंवा नॅव्हीतले हे वेगवेगळे कॅटेगरीज आहेत. प्रायमरी लिजनचे प्रकार एकदम सुपरफिशियल असतात, म्हणजे स्किनच्या अपर लेअरच्या एकदम वरती असतात, त्यामुळे ते रिमुवेबल असतात बरं का. काही प्रायमरी लिजन तुम्हाला स्किन सरफेसच्या बाहेर दिसतील, म्हणजे ही जर आपली स्किन आहे त्याच्या बाहेर ते लटकते असतात. त्याचा साईज छोटा किंवा ॲव्हरेजली मोठा किंवा अनइवन अशा पद्धतीत दिसून येतो, त्याला आपण म्हणतो स्किन टॅग्स. त्यातलाच दुसरा प्रकार येतो सिबोरिक केराटोसिस. तो स्किनच्या सरफेस लेअरमध्ये आपल्या मेलानोसाइट्सचाच एक बंप आलेला असतो. तो जेवढा दिसायला वरनं दिसतो तेवढाच तो खाली असतो, पण हे एक्स्ट्रीम सुपरफिशियल असतात, त्यामुळं हे देखील रिमुवेबल आहे. तिसरा एक कॉमन कंडिशन आढळून येते पॅप्युलोसा निग्रा, म्हणजे पिगमेंटेड सेल्स तिळासारखे पण हेवियर दिसून येतात. पूर्ण आपल्या स्किनवरती त्याचा एक ब्लॉक झालेला असतो एकदम ड्राय सेल्सचा. ओके, ते पण रिमुवेबल आहे. सर्टन एज नंतर ते दिसायला सुरुवात होते. असे स्किनचे प्रॉब्लेम खरंच खरंच इझी रिमुवेबल आहेत. घरगुती प्रयोग त्याच्यावरती करू नका, ते मार्क मग लाईफ टाईम असतात बरं का. तर एक्सपर्टकडनं ह्या ट्रीटमेंट करून घ्या. तुम्हाला याबद्दल जर कन्सल्टिंग हवं असेल तर मला माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती नक्की नक्की कॉन्टॅक्ट करा. तुमचा फोटो, ते ठराविक जागेचा फोटो, गालावरती, डोळ्यावरती, गळ्यावरती जेवढे आहेत, कुठे आहेत, त्याचा फोटो मला व्हॉट्सअप करा. मी नक्की नक्की त्यावरती कन्सल्ट करायचा प्रयत्न करेन. भेटूयात आपण सृष्टीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.